असा कसा होत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
वेगळा विदर्भ असा कसा होत नाही? जय विदर्भ! झालाच पाहिजे वेगळा विदर्भ.
तुम आगे बढ़ो, तुम आगे बढ़ो.
वेगळा विदर्भ, वेगळा विदर्भ.
वेगळा विदर्भ. अरे असं कसं होत नाही? विदर्भाचे स्वतंत्र राज्य कसा होत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे असा कसा होत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आपण रस्ता रोको आंदोलन करत आहोत. मुख्यत्वानं 27 डिसेंबरपासून आपले नेते आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि आमरण उपोषण मुख्यत्वानं विदर्भाचं वेगळं राज्य झालं पाहिजे यासाठी आहे. गेल्या 12 वर्षापासून विदर्भ राज्य आंदोलन समिती वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन करून विदर्भाचा प्रश्न सुटला पाहिजे, विदर्भाचं वेगळं राज्य निर्माण झालं पाहिजे यासाठी कार्यरत आहे.
होणारा अन्याय आपल्याला सगळ्यांना माहित आहे. वीज निर्मिती आमच्या विदर्भात भरभराट होते, तरी या विजेचे बिल आम्हाला भरावे लागतात. कोळशाचं उत्पादन 70% उत्पादन आमच्या विदर्भात होते आणि याचा फायदा पश्चिम महाराष्ट्राला जातो आणि आम्ही दम्याचे आजार आम्ही हे करायचे, सगळा फायदा पश्चिम महाराष्ट्राला जातो आणि आमचा विदर्भ हा मागासलेला असतो. स्थलांतराचा प्रश्न आहे. आमच्या विदर्भाच्या वाटेला काय आलेलं आहे? आमच्या विदर्भाच्या वाटेला आलेला आहे दहशतवाद. आमच्या विदर्भाच्या वाटेला आलेला आहे कुपोषण. आमच्या विदर्भाच्या वाटेला शेतकरी आत्महत्या, कमी झालेले लोकप्रतिनिधी, हे सगळं आमच्या वाटेला आलेलं आहे आणि म्हणून आमचं हे आंदोलन चालू आहे. जोपर्यंत विदर्भ वेगळा होत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन चालूच ठेवू.
नागपूर करारानुसार अनुच्छेद 10 अन्वये विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन हे विदर्भाचे प्रश्न सोडवण्याकरिता नागपूर येथे घेण्यात येतो. परंतु ज्या मंत्र्याच्या डोक्यावर केस नसतात अशा मंत्र्यांचे कंगव्याचे बिलं 1000पासून तर 5000 रुपयापर्यंत काढण्यात येतो. त्याचप्रमाणे नागपूर करारानुसार विदर्भातील तरुणांना 23% नोकऱ्या देण्याचं मान्य केलेलं होतं. त्यामध्ये दिल्या गेल्या फक्त 7% नोकऱ्या, 4 लाख नोकऱ्या पळवल्या. त्यामुळे विदर्भामध्ये बेरोजगारांची फौज तयार झालेली आहे. त्याचप्रमाणे उच्च पदाधिकारी
मोदीजींनी देऊन दिला पाहिजे. जेव्हा निवडून येतात वेगळा विदर्भ येण्याचा शब्द देतो आणि निवडून आल्यानंतर लाचारी पत्करून वेगळ्या विदर्भाकडे दुर्लक्ष करतो. तरी लाचार नेत्यांनी आता वेगळा विदर्भ कटप साहेब संसदपटू उपोषणाला बसले आहे आणि संपूर्ण जनतेचा पाठिंबा वेगळ्या विदर्भासाठी, संपूर्ण शेतकरी अन्यायग्रस्त जनतेचा पाठिंबा आहे. तरी संपूर्ण वेगळ्या विदर्भाच्या नेत्यांनी, जनतेने आता तरी थोडी शिल्लक ठेवली पाहिजे आणि वेगळ्या विदर्भाच्या संपूर्ण जनतेने पाठीशी राहिलं पाहिजे. छोटे छोटे राज्य देऊन दिले आणि वेगळ्या विदर्भाचा माल चोरण्याचं सत्र अजूनही सुरू आहे, तरी आमचा माल चोरणं थांबवावं.